नमस्कार, मी अंकिता तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. त्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि नवीन ब्लॉगची पण नवीन सुरुवात. कारण इथं मग मी जे ब्लॉग बनव इथं मग ब्लॉग बनवत होते, पण आता मध्ये थोडे दिवस जरा बंद केले होते. कारण त्याचं कारण असं की हे शेतातली कामं, आणि दुसरं कारण हे की ज्या मोबाईलमध्ये मी ब्लॉग बनवायला सुरुवात के सुरुवात केली होती तर तो मोबाईल माझा खराब झाला. त्यानंतर माझ्याकडे मोबाईल होता पण त्याचा कॅमेरा म्हणजे एवढा खास नव्हता. तर त्यानंतर मी हा मोबाईल घेतला. आता याचा कॅमेराची पण सेटिंग मला अजून एवढी काही माहीत नाही, पण तरी आता त्याच्यामध्ये मी चालू के क म्हणजे करायचं किती दिवस चालले करायचं करायचं, पण ही कामं ह्या कामांमुळं शेतातल्या कामांमुळं खरंच काही सुधरून देत नव्हतं. म्हणजे व्हिडिओ काढणं असं कॅमेरासमोर धरून व्हिडिओ काढणं सोपं, पण ते एडिटिंग करणं, ते पोस्टिंग करणं तर तेवढंच म्हणजे त्याला एवढं टाईम देणं शक्य नव्हतं. कारण शेतातली कामं प्लस घरी गायांची कामं, मुलाचं म्हणजे शिवांचं आवरून देणं शाळेचं, परत घरातली कामं आपली, त्यामुळे मग खरंच टाईम नव्हता भेटत. आणि जरी थोडाफार टाईम भेटला तर त्या टायमाला मला ब्लाऊज वगैरे शिवायला असायचे, म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवते ना मी, त्यामुळे ते ब्लाऊज वगैरे पण कस्टमर शिवायला असायचे, त्याच्यामुळे मला खरंच टाईम नव्हता भेटत. पण आता म्हणलं ए कंटिन्यू म्हणजे रोज नाही पण एक दोन तीन दिवस मिळून तरी एखादा आपला व्हिडिओ म्हणजे टाकावा, अपलोड करावा. कारण माझी खूप इच्छा अशी मनापासून की माझे ब्लॉग बंद झालेत, माझे व्हिडिओ बंद झालेत, मला मी आत्ता टाकेल मग टाकेल किंवा मला टाकायचे ते, असे म्हणजे खूप मनापासून इच्छा होती. पण टायमामुळे कसं आपण म्हणतो ना, टाईम is मनी, तर टायमामुळे टाईम महत्त्वाचा असं मला टाईमच भेटत नव्हता. तर आत्ता पण आम्ही इथे शिपायला लावले, अजून आम्ही आंघोळ वगैरे केली नाही आहे. आता सकाळचे जवळजवळ पावणे आठ वाजलेले आहेत. तर आता आम्ही अजून आंघोळ वगैरे केली नाही, कारण शिपायची होती फ्लावर, कारण पावसाचं वातावरण हे बघा तुम्ही बघू शकता, एकदम ढगाळ वातावरण झालेले बाजू आजूबाजूला पावसाचं वातावरण झाले. आणि फ्लावर शिपणं मेन आहे, गरजेचं आहे, कारण त्याला आता छोटे छोटे असे बटणं पडायला लागले, म्हणजे फ्लावर छोटे छोटे असे फ्लावर यायला लागले आणि ते फ्लावर शिपणं गरजेचं होतं. आणि ते शिपताना कसं होतं, ते आता शिपायला गेले तिकडं आणि त्यांच्या अंगावरती पण औषध वगैरे सांडतं, त्यामुळे ते पण आंघोळ नाही करत ती. आणि मी पण आता यांना त्यांना औषध वगैरे म्हणजे पंप भरून देणं, त्याचं पाणी वगैरे भरून देणं, त्यामुळे अंगावरती पण पाणी वगैरे सांडतं आणि पावसाचं पण वातावरण, मग अचानक पाऊस वगैरे आला तर पुन्हा भिजून जाणार, त्यामुळे मग मी पण आंघोळ नाही केली. म्हणलं आता हे सगळं काम आवरल्याच्या नंतरच घरी जाऊन फ्रेश आंघोळ करून मग ओके म्हणजे बरं वाटतं. तर इथून पुढे आपले कंटिन्यू नाही मी सांगू शकतो, रोज नाही पण कधीतरी एक दोन तीन दिवसा मिळून एखादा ब्लॉग आपला नक्की येईल. इथे पाणी चालू आहे उसावरती पाठीमागे, इथं औषध आहेत, इथे पण औषध आहे, इथं फ्लावर. आणि हे मंदिर आहे हाजी मलंग बाबाचं मंदिर आहे, कल्याणला जे हाजी मलंग बाबाचं मंदिर आहे तर त्यांचं एक त्यांचं एक स्थान आहे इथे, तर ते मंदिर आहे. आणि तुम्हाला आमचं इकडनं आमचं घर म्हणजे इकडनं आमचं घर दिसणार नाही, पण आमचा मळा दिसणार आहे इकडनं शेतातनं, तुम्हाला दाखवते मी. हे बघा आमचा मळा आहे तिथं.
इकडे आमचं गाव आहे, ह्या बाजूला गाव आहे इकडच्या बाजूला, आणि मळा इकडे. प्रत्येक गावाचा कसा मळा वाडी किंवा असं असं तसं आमच्या गावचा हा मळा आहे आमचा. आणि इकडे शेत आहे आमचं. तर हे गेले जातात तिकडे फ्लावर शिपायला खाली शिपत शिपत. तर हे आळूचे कंद ना मी लावायसाठी आणले होते, कारण की आम्ही तिथे आळू लावली ना, म्हणजे पाणी पडते, पाण्याची टाकी कशी पाणी पडते ना, तिथे आम्ही आळू लावली तर ते एकदम अशी पातळ पातळ झाली होती, म्हणजे काही काही गेली होती. ती लावायला मी आणली होती ही. तर त्याचे वरचे वरचे पान आहेत का ते कट करायचे आणि खालचे जे मुळं आणि जे हे आहेत ते लावायचे. तर बघा मी तुम्हाला झूम करून दाखवते, तिथे जिथे आळू दिसते तुम्हाला छोटे छोटे पानं, तिथे आळूचे वांग्याचे झाड आहे ते समोरच, तिथे आळू लावायची होती मला. आणि त्यात पाऊस, हा पाऊस म्हणजे मग कधी वातावरण करते तर कधी येते तर कधी येत नाही असं करते, कारण या वर्षी आपण सगळं सगळं उलटच झाले. उन्हाळ्यामध्ये पाऊस आणि पावसाळ्यामध्ये ऊन असं झाले. कधी कधी कधीच पा पाऊस येतो, एकदम थोडासा पाऊस येतो पावसाळ्यामध्ये. आता पावसाळा चालू आहे.
काच याच्यात.
काय चाललंय, काय चाललंय? नाही रे, अय शिवांश, शोध कार्य चालू आहे काहीतरी, शोध कार्य शिवांचे काहीतरी शोध कार्य चालू आहे. पडलं बघ, मिरची डबडा पडला. तर इथं आता मला भाकरी करायची होते. इकडे आपलं शेवयाचं कालवण शिजते शेगडीवरती, इथे मला भाकरी करायची होते बाजरीच्या. काय झालं रे, काय झालं शिवांश?
ते काळा आला असेल.
काय मांजर आलं काय? म्हणे इकडे
म्हणजे होय घरात वय,
इकडे चल.
घरात वय बा वय
अय मंगे
होय घरात.
बाहेर कशाला जाते, इकडे आत.
त्या
ते काळा मांजर आहे, ते बॉसकडे ते माहिती तरी बाहेर जाते सतरा वेळा.
दोन चार.
अरे ते बघ त्याच्यात ठेव, त्याच्यातले पापडे काढून त्याच्यात ठेव. त्याला त्याच्या बिस्किटांसाठी डबा रिकामा लागतोय, त्याच्यात ठेव म्हणते, त्याच्यात तर नाही ठेव. इकडे शोधतो त्यांना डबा दुसरा
या मग
मोकळा नाही तो.
या का मग
येस.
आजी.
तर चला आता मी भाकरी करून घेते. ही रॅक मी ना ही वाली मीशोवर मागवली ती, आपल्या छोटे छोटे डबे ठेवायचे, साखरेचे हे साखरेचे मिठाचे च्या डबे ठेवायला इथं मला वरती लावायची, पण त्याला ते ना ड्रिल मशीनच नाही भेटत ते भिंतीला हे करायचं, कारण ते स्टाईल आहे ना, स्टाईलवरती होल मारायला जमत नाही, त्याला अशी ड्रिल मशीन लागते. त्या ड्रिल मशीन आता जवळ कोणाकडे नाही आहे, ती इथे वरती टांगायची इथे. तर चला मी आता भाकरी करून घेते. कशा तू कशाला जातो आतमध्ये घुसशील तिथं येडा, आतमध्ये जातो याच्यात म्हणतो याच्यात. अरे एक एक टाक.
ठीक आहे.
हम्म.
एक राहिला बघ, खाली राहिला एक तिकडं.
शांती येते माझ्याकडे पाहतोय.
बाय बाय कर, बाय बाय कर ना,
कितली लगा चलो.
बाय बाय कर ना.
Bye bye.
तर झालेत माझ्या इथं भाकरी बनवून. हे बघा तुम्ही आता किचनमध्ये किती राड झाले. तर चला मी किचन साफ करून घेते आणि ही भांडी क्लीन करून घेते. तर किचन क्लीन झालेलं आहे. संध्याकाळी झोपायच्या आधी जरा असं स्वच्छ किचन पाहिलं ना, म्हणजे प्रत्येक गृहिणीचंच हे परमसुख म्हणायचं की असं स्वच्छ किचन एकदम चकाचक पाहिलं की एकदम शांत झोप लागते, कारण दिवसभराचा थकवा एकदम निघून गेल्यासारखा <laughs> वाटतो. मला तरी वाटतं, प्रत्येक गृहिणीला वाटत असेल की असं शांत निवांत असं स्वच्छ किचन पाहिल्याच्या नंतर. तरी ते आमच्या मनीमाऊला मी दूध ठेवत होते. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. पुन्हा भेटूया आपण आपल्याला एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.